नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि आज तर अकडचे बहुतेक गणपती विसर्जन पण झाला आणि आज आमच्या वाडीतल्या पोरांची असतली चिकनची पार्टी आणि त्याचीच आम्ही आता तयारी करूक निघालो. दादूकडे सगळेजण जमणारच, सगळे म्हणजे ए टू झेड नसतले, बाजार जे हाणूक जाणार आहेत ते म्हणजे लक्षो लक्षान माका फोन केल्यान आणि असे सगळेजण आता आम्ही बाजाराक जातलो आणि रात्री असतली आमची चिकनची पार्टी. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चला चला, फायनली आम्ही पोहोचलो नांदगाव तिट्यार. आता केसांची अवस्था काहीतरी वेगळीच झाली आहे. जामट्यान टोपी घातल्यान म्हणून बरा पडला ते. चलो तर पोचलाव नांदगाव तिट्यार आम्ही आणि आता जाताव चिकनवाल्याच्या थंय.
ए सामान बघा.
चालो बाजार काय काय घेतला?
झालो झालो. लिंबू रावला ना रे. हे लिंबू रावला, बऱ्यापैकी घेतला.
सगळा घेतलास ना? पत्रावळी बित्रावळी घेतलास का?
हे लिंबूच रावला ना, लिंबू आणि
हो,
लिंबू आणि आला आणि
आला. चल.
सगळं बाजार झालेलो हा.
कोथिंबीर असा मध्ये झालो रे बाजार झालो.
हा चल, झाला. चल आम्ही
आता पुढे पुढच्या पुढच्या कामात चला.
चला
चला. हे लिंबू आणि आला घेऊन येऊया.
हो तर बाजूला ना गाडीवर लावू
मग तोपर्यंत ह्या घेऊन थंय चला.
दी.
हा, गाडीकडे चल घेऊन, आम्ही येतो.
आम्ही येतो. लिंबू आणि ह्या घेऊन येतो आम्ही.
हां, दामटो चाललो बाजार घेऊन, म्हणजे काय मजा होती बघा बहिणी. आधी
चालू.
चल तोपर्यंत येऊया फेरी मारून.
चला आता आम्ही बाजार घेऊन निघालो घराक. तर आता आमचो पार्टीचो बाजार बिजार मगाशीच हाणून झालो हा. आणि आता सात वाजले, सात वाजताचो टायमिंग होतो. तर आता मी ठरलेल्या जागेवर जातोय, बघूया कोण कोण इले आहेत की अजून मीच पहिलो जातोय तो. चला आता थंय जाऊया आणि बघूया, मजा येणार आज. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लय मजा येतली. वाजले किती आता
मोबाईल बघ.
बघ, किती वाजले?
वाजले पावणे आठ, तरी पण कोण इले नाही.
पावणे आठ. मिळालं, सातचो टाइम दिलेला आहे मी. आणि वाजले किती?
किती वाजले बघ? पावणे आठ झाले, अजून कोणी इला नाही.
मग कशी मेले असे पार्टे असतात.
हे असे मला पार्टी झाले.
शा वाजतले किती आता मेले?
झालो आता काय.
लय टाइम झालो मेले.
इल्याशिवाय चालू करायचा नाही. इल्याशिवाय हेंका हेंका माती खाऊन दे.
चुलीवरचं जेवण असतलं वाटतं, अजून कन्फर्म माहीत नाही हा. शेगडी आणूक गेले हत, पण तोपर्यंत सायलो चूल पेटून ठेवता. तर आताशे काही माणसं इले हत होय. सायल्याक पण आणले नी हा.
ए किसनी काय किसनी किसनी ए इगा ए किसनी
तू
ए पत्रावळी नाही
एक अंडे
पत्रावळी रे ए मुलांनो.
कोणतो येतो?
खया
उंचो पाटी.
काय अजून असलं तर ते.
तर आता टोपाक थामान लावूचा काम चालू हा. सायलो इलो पुढे आणि दामटो.
माती थांब बघूया रकात का बघते पहिली
थामान कशासाठी लावतात तर टोप काळो होऊ नये, करपा नये म्हणून. ह्यो बघा एवढो टोप आत मी भाताक घेतला.
चिकन चल लाव आता ह्याच्यात लाव.
तर टोपाक आता थामान लावतात.
पाणी लागावं चिकटा पाहिजे. वाय
दादू खय रे?
इण्याकडे गेलो, इण्याकडे येणार बापा वर्ष वर्ष जात नाही भरण्याशिवाय तिथी मिळवलं तिथी
यादी करू
त्या दिवशी सांगलेलं नंतर गेलो का दुसऱ्या दिवशी करूया म्हणून यादी. आज विसरलं ना याच्यामुळे राहू पहिल्यामुळे राहावं लागलं.
नंद्या काळजा ठेवलं ना
खय ती?
खंय आता तुका माहिती, तुझ्याकडे दिलेली होती काळजा.
नाही नाही ती बघले होय चिकन मध्ये वरती दिसली मग कसा तर.
अरे ते भाजू घेऊ होई.
थांब जरा आग होऊन दे. आगत नाही.
दोरे पण मारतले
फूक फूक जोरात.
चार मटणाच्या फोडीसाठी काय चाललं आता बघा. चार मटणाच्या फोडीसाठी
अजून मोठं पाईप घे.
देवाने त्याला
बाबा
मला आमचा चमचो.
साईबाबा चमचा.
ब हात चकचकीत झाले, हात पुसले आणि त्यांना सगळी माती बिती ते का
वा असं तो कसा बघ आता. बस पाच ते सहा कप पिलाय म्हणजे आज दोन तीन दिवस तो झोपणारच नाही, असं जागो राहतो.
म्हणजे जेवतो नाही तो आता कदाचित. म्हणजे खाली त्यांका
टाक.
जेवत नाही, चार कप कॉफी पिल्या ना. सदगो ना पाठी एक तास झालो आग पेटवता.
शंभर रुपये
म्हणजे पाटण्यासाठी ह्याची पानं आणून टाकू होती त्याच्याबरोबर.
एक वास बघ
मसाला फूड विलेज वाले कसे, फूड वाले विलेज वाले कसं आला मसाला.
आणि काय
मीठ असा भिजाय
आता ना
फूड विलेज तू बघत नाही. कट करतो.
असं तू मगाशी म्हणजे असं ना तहसीलदार मधलो आणि मगाशी दिसायचं तू.
तहसीलदार म्हटलं म्हणजे
या गायब केला रे.
गावात
मटण पण देऊ शकतो.
ता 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 नको तुकडे नको.
त्या खाऊ दे बाहेरच्या मग.
त्या खाऊ दे का खराब दे तेवढे. एका दिवसांनी
नको सगळं.
सुक्या खोबरा होता या वला
वल्ला.
तो डबो बरा तारा ना तेवढा
टाक होता सगळं. हम्म. पाणी नको.
पाणी नको होतो जाऊन तुझ्या ठेवतोय तसा तर दोन दोघं होतो.
सध्या रडतो गेला.
पाणी टाकूकच नाही हा.
सर्वांनी सुट्टी नाही आता.
कोणीशी गाडी आहे बोलतो.
नाही नाही ते डब्यात नाही माझ्या. तुका उद्याला बघतोय काय?
आता मी जेवला बिवला, पोटभर जेवलेला, जिरत पण इला आणि आता हय बसला आम्ही जरा. कार्यक्रम झालो आमचो मस्तपैकी. त्याच्यावर आता विचार विनिमय करतात काहीतरी, तर त्यांचा पण ऐकाय जरा.
आम्ही हिशोब मारा, किती आले?
सोळाशे ऐंशी. तरी आम्ही सोळाशेच लावले.
मग ते कसे काय लावणार मग?
बरोबर बरोबर.
ठीक आहे, सोळाशे ऐंशी.
होता दुकान घ्यायचा.
ठीक आहे, तुम्ही सोळाशे ऐंशी प्रमाण.
सोळाशे ऐंशी घ्या चला.
ओ काका, बसून घ्या.
जेव्हा म्हणजे असा कसा?
मग सांगितलं ना सोळाशे रुपये.
जेव्हा नाही, पैसा तो हा, हिसाब पाहिजे.
पाहिजे आम्हाला हिसाब पाहिजे.
ए, ऐका.
बाकी झाले आ- या लिंबू एकशे पन्नास रुपये.
दिसता लिंबू नाही.
दिसता लिंबू नाही.
काय, काय?
ऐका ऐका.
थांबा, ए.
ऐका ऐका ऐका.
अरे ऐका तर कशा, ऐका तर.
ए, घरची काढून येईल रे.
सकाळी बघले पाहिजे.
शंभर रुपये, शंभर रुपयाची लिंबू हा. पन्नास रुपये काय घेतलं? आला
आला आणि मिर- मिरची काहीतरी काहीतरी होता.
अरे पण तुम्ही दीडशे रुपयाची लिंबू हा. एवढा खर्च केला ही उरली त्याची काय?
अरे, शंभर रुपयाची लिंबू हा.
येतो काय हिशोब काय?
नाही, बघू
ए,
बाजारात गेलेल्या मेहनती माणसांका एक एक देण्यात येणार आहे.
नाही, नाही, त्याचे पैसे
पैसे
ए, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, शेवटचा मुद्दा आहे हो. आम्ही जेवला बरोबर, आमच्या तीनशे तीनशे घेतला. साईला पात्राने शंभर पाहिजे किती घेतला? शंभर घ्यावा.
अजून काय घेतलं नाही?
लिंबाचा रस काढ आता.
पप्प्या जाऊ तरी पाचशे त्यांना काय खाल्लं नाही ना थंडा बिंडा.
बोलता बोलता.
तीनशे रुपयाचा इंटरेस्ट काय? तीन तास तुमच्याकडे.
ए ही लिंबू आगे.
लागतली आता. मालवतात लागतली ती.
ते एक दोन दोन एका एका घराकडे नेऊन ठेवू काय?
मेन गोष्ट, गणपती कोण कोणाकडे होते आणि त्यांनी मटण कोण होते?
मटण
गणपती लक्षाकडे होतो तरी मी त्याला
झूम करून दाखवते का?
तो बोललो मी हडका नाही घेणार. मी ना थोडी खाल्ली, हडका नाही खाणार.
बाबा यांच्या आधी गणपती आहे एकवीस दिवस, पण तो मटण खाऊ
अकरा अकरा
मटण खाले.
पंचवीस दिवस कसे असतात गणपती?
हे आम्ही या काका, अं, बँकेचा पासबुक लागणार हा, ते आता सगळ्यांचे पैसे परत करणे येणे ते एंट्री मारूसाठी तर ते का तुम्ही काय मदत करणार आहात माणसाक बँकेत जाव किंवा ते भांडणं ह्याचे
ग्रुपवर टाकायचा.
पेट्रोल- ए, पेट्रोलचे पैसे.
त्याच्याबद्दल काय तुम्ही ते काहीतरी मदत करूची लागणार तुमका.
नाही नाही स्टेटमेंट डाउनलोड कर आणि ग्रुपवर टाक.
वायफाय हा.
एका दिवसाचा.
आणि ए, ए, एकावन्न एकावन्न रुपये चव्वेचाळीस पैसे सगळ्यांचे उभे. एकावन्न रुपये चव्वेचाळीस पैसे सुद्धा.
ए, बटा. आणि आपले भांडी घासून पैसे घे बाबा.
होय.
आम्ही डबल काम केला.
तुमचे पेट्रोलचे घेतला?
पेट्रोलचे पैसे आमचे.
ते घेऊचे होते तुम्ही.
लिंबू इकडे फिरव.
लिंबाच्या रसावर चा- गाडी चालू.
आणि पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी भट निमित्त नाही आहोत तुमच्या पाठी परवानगी नाही पैसे.
चाला.
आम्ही
चाला चाला ते चाला.
दोन किलो वाचा.
दोन किलो वाटा.
जागा जा बाबा. आम्ही भा- पहिले तीनशे रुपये काढला, वाढून लागला, वाटप करू लागला, भांडी घासू लावला तुम्ही आमच्या. आता नाही ना, आम्ही कुठे तर आहे बाबा. बघा आता
हे पण मी काय म्हणतो?
ए, थांबा थांबा. सांगतो वाटेल म्हणता. ए, थांबा थांबा.
पुढच्या शाळा अशी लिस्ट काढायची.
नाही पण त्या तीनशे देऊन पाचशेचा जेवणाऱ्यांका काय मंडळाक मदत करूची हा काय?
ए, खाल्लेलंच कोणी आहे?
ए, ए, तो, अं, जेवण ऑफ the year.
त्यांनी भांडी घासलेली आहे. ए, लिंबू लिंबू लिंबू. एक लिंबू, एक लिंबू, एक लिंबू.
ए, उभे राहा.
पुरा दे, पुरा दे, पुरा दे.
ए, आणि अं, अध्यक्षांच्या वतीने मी नाव सुचवतोय. नाव आहे.
अध्यक्षांच्या सहमती सगळ्यांच्या सहमतीने मी ना नाव सुचवतोय.
ए पुरस्कार घेतल्याबद्दल ते का आपला काय मनोगत व्यक्त करूचा काय? मनोगत व्यक्त करूचा काय पुरस्कार घेतल्याबद्दल?
ए ए
तू बोलणार काय? सांगतोय मी, बोलतो. पार्टी भारी वाटली, असे दरवर्षी सगळ्यांनी एकत्र पार्टी करावी.
मन भरून आला.
सगळ्यांनी पार्टी केली, मला बोलवलं याबद्दल मला आनंद आहे. असं.
ए, आणि वर लक्षा वर गावच्या आधी प्रवीण सर घराकडे त्याला तसं मागा वाटत नाही. हा, जबाबदारी मंडळाकडे नाही. हा, आता सप्लाय लास्ट करते मी म्हणून.
हे सध्या कसा काय झाला कार्यक्रम, कसो काय झालो?
सध्या डोळे उघड, डोळे उघड.
हे एका एका सांग, कार्यक्रम काय म्हणणार तुझा?
एकदम मस्त कार्यक्रम झालेला आहे.
जेवण पोटभर होता ना?
लक्ष म्हणत होतो पहिला सात प्लेट खाल्ले, त्याच्यात तीन किलो पाव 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 किलो ते सात प्लेट.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आपल्या बहुतेक बजाज फायनान्स करतो. नाही तर नाही जमायचं.
ए ह्या पहिल्यापासून विचार सगळ्यांका.
प्रवीण, काय पार्टीचा सगळं व्यवस्थित?
व्यवस्थित सगळं ठीक.
सायल्या काय म्हणणार? जेवलं बिवलं पोटभर? आणि तुझा काय सांग बाबा, काय म्हणणार असेल तर?
काय काय शिकला?
नको, एका एका सांगा. अजित
आम्ही या शिकला पहिल्या पंक्तीत जाऊन बसला बरा.
अजित तुका अजित अजित तुका कसं वाटतं काय?
पाठी बसले काय शिकला? एक नंबर.
हा, बाकी आता काय म्हणणार तुमचं, काय काय सांगा काहीतरी मॅडम, एवढी चांगली पार्टी झाली.
मी म्हणतोय दादू आणि सदेश आणि सागर पेंडेकर.
मी होतोय फुकाकतोय.
नाही तू नाही, तू लाकडा पुढे करू तू नाही. त्यांनी जेवण एक नंबर केले नी, पोरांनी पाट फुटस तोवर जेवण खाले नी आणि आता जात
दिलं नसतं तर केलं नाहीत नसतं.
उद्या आपल्या वाय शोधतले लक्षात ठेवा.
सांगायचं वाले पाणी नाही. हा. पुढे जावा.
ए, तलवार घालू नका.
जवार, जवार.
एका काय सांगलेलं काय द्रोण आणा, मग द्रोणात माका वाढू कळणार होता कोण किती काय हा, पहिला कशी दिस दिलंय आठ काय नऊ दिवशी खाल्ले.
डायरेक्ट वाढल्या.
हा, म्हणजे हे
साडेतीन किलो गेला ते. साडेतीन किलो संपला.
मग बरोबर रे, ए मग बरोबर, पहिला साडेतीन किलो थंयच संपला आता पुरते लागला.
नाही पहिला नाही रे, पहिल्यानीच सगळं संपलं.
आणि पार्टी घर दिला ना त्याचा.
हे बाबा हा मी मग
अं, त्याचे आभार तरी माना मेल्यानो आता, आणि ते का काहीतरी
thank you
एव एवढ्यावर नाही परवडत, रिसॉर्ट त्यांना दिल्या नको तुमका.
उरलेले पैसे द्यावा सगळे ते का.
भाडा.
भाडा.
नाही ते का भात ठेवलेलो.
भात तर ठेवला बाहेर.
तो बाजून गेला सकाळी.
बाहेर ठेवलेलो, बाहेर वाचलेलो म्हणला. चला आता एक गजर घेऊन आणि आपला
फोटो काढा, ग्रुप फोटो काढा.
हा, चला फोटो
पुढच्या वर्षी याच्यातले किती जण नसतो तरी
हा, गेल्या
काय सांगू शकत नाही.
परत कोरोना कोरोना
कोरोना
कोरोना नाही.
हे कोरोना मारणारच आहे.
कोरोना मारून
मारून शकते.
पण पार्टी मस्त झाली रे, गेल्या वर्षीची पण हयच होती, ती पण मस्त झाली, तर पुढच्या वर्षीची पण मस्त होईल.
पुढल्या वर्षी नाही.
फक्त यंदा दुःख याकच झाला की गेल्या वर्षी साडेचार किलो होता, यंदा सात किलो करूचा लागला, पुढच्या वर्षी नऊ किलो.
पुढच्या वर्षी नऊ किलो.
वर्ष
वाढत चालली आहे
वाढत चालला.
आणि तुमच्यात पण थोडी कॉम्पिटिशन ठेवा, तुमच्यात पण थोडी कॉम्पिटिशन ठेवा. गेल्या वर्षीचो पुरस्कार पण अं, तेच गो वारांग तोच जिंकलो, यंदाचो पण तोच जिंकलो.
त्यासाठी घेतो.
हा, मग त्याच्यामुळे तुम्ही हा मग तुम्ही आता काय पुढच्या वर्षी ताकद लावालोय.
तो पार्टी. दादा पार्टी कधी आहे?
प्रवीण प्रवीणाने यंदा ताकद लावून बघल्यान, पण ती जेवणाच्या आधी ताकद लावून.
काय- काय चार लाव, काय चार?
काय?
माझे मन.
सदा सर्वदा आरती आधी आरती आरती घेवा. सुख करता दुःख.
मोरया मोरया. हे उचल थांबा. आता मी परसाद वाटून देवा.
बंद कर.